श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे तुमचं मनापासून स्वागत करतो. दर शनिवारी आपण भेटतोच, याही शनिवारी भेटलेलो आहोत. प्रत्येक शनिवार आपल्यासाठी नवीन आहे, प्रत्येक रविवार आपल्यासाठी नवीन आहे, प्रत्येक सोमवार नवीन आहे, प्रत्येक दिवस नवीन आहे. कारण प्रत्येक दिवसात एक नाविन्य आहे आणि ते नाविन्य टिकवण्याची जबाबदारी आपल्या छंदांवरती आपण टाकत असतो. आपली छंद आपल्याला ती नाविन्य दाखवत असतात आणि असा छंद जडून दिलेला आहे, जडलेला आहे आपल्याला ते स्टोरीटेलच्या माध्यमातून. म्हणूनच आपण स्टोरीटेल कट्ट्यावरती एकमेकांशी बोलत असतो, संवाद साधतो. फक्त तुर्तास तरी आम्ही तुमच्याशी संवाद साधतो आहोत. तुम्ही मनातून जे काही बोलत असाल, विचार करत असाल, ते कदाचित आमच्यापर्यंतही पोहोचतंय याची खात्री बाळगा. तर आज दर आठवड्याप्रमाणे मी आणि प्रसाद मिरासदार आपल्याशी गप्पा मारणार आहोत. प्रसाद, स्वागत.
नमस्कार. तू आता शनिवारचा उल्लेख केलास तर त्याच्यावरनं एक गमतीशीर प्रसंग मला आठवला की इथे पुण्याची जेव्हा एक पुणे दर्शन म्हणून असते बस, तर अगदी ती जेव्हा सुरुवात झाली होती त्या काळात मी तेव्हा रिपोर्टिंग करत होतो आणि सकाळमध्ये त्यावेळेला काम करत होतो.
हम्म हम्म.
तर तेव्हा मी त्या नुकत्या सुरू झालेल्या पुणे दर्शनच्या बसने प्रवास केला. आपण पुण्यात असतो त्यामुळे आपल्याला कळत नाही की नेमकं काय काय दाखवतं. तर तो बाकी प्रवास फार विनोदी झाला. त्या गाईड जे होते ते कुठले तरी PMTचे कंडक्टर रिटायर्ड त्यांना दिलं होतं, त्यामुळे काहीही विनोदी बोलत होते आणि त्याच्यावरती मी आर्टिकल लिहिलं, त्याचे खूप गाजलं वगैरे, मग ते बदलले वगैरे सगळं ते झालं. पण त्यातला जो गाईडने एक जो किस्सा सांगितला ना, तो मला शनिवार म्हणून आत्ता इमिजिएटली आठवला. आम्ही शनिवारवाडेपाशी पोचलो आणि तिथे उतरल्यानंतर त्या गाईडनी सगळ्यांना सांगितलं की इसको शनिवारवाड़ा क्यों कहा जाता है, क्योंकि ये शनिवार को तय हुआ कि यहाँ पे हम वाड़ा बनाएंगे, फिर भूमि पूजन शनिवार को हुआ, फिर उद्घाटन शनिवार को हुआ और शनिवार को ही उसका प्रवेश हुआ, इसीलिए इसे शनिवार वाड़ा कहा जाता है.
वाव. <laughs>
<laughs> असा
मग त्या तेव्हा हो ना, त्या ह्या हिशोबाने पुण्यातल्या मग प्रत्येक ज्या पेठा आहेत किंवा पुणेच कशाला, अनेक गावात वारांच्या नावाने पेठा असतात, तर त्यांचंही काहीतरी वैशिष्ट्य असंच सांगावं लागेल मग.
हा.
<laughs>
<laughs> कसबा अर्थात मूळ कसबा बसवलं त्यामुळे कसबा पेठ आहे. बाकीचे सगळे वार कसे आले हे अर्थात पुण्याचा जे अभ्यास करतात ते नक्की सांगू शकतील. पण या इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत, म्हणजे त्या सर्वच ठिकाणी असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. तशा
पण पुण्यामध्ये सोमवार पेठ आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, शनिवार आहे.
हो,
ह्या कमी म्हणून नवी पेठ आहे, सदाशिव पेठ आहे, नाना पेठ आहे, रविवार पण आहे.
रविवार पेठ पण आहे ना, सगळे वार आहेत. हो.
सगळी वारं आहेत.
फक्त.
Sample complete. Ready to continue?